जय हिंद मित्रांनो, नुकतीच बुलढाण्यामध्ये होमगार्ड भरती दोन हजार चोवीस मैदानी चाचणी सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा हेतू हाच आहे की चार दिवस ग्राउंड चालणार आहे मुलांचे आणि पाच तारखेला मुलींचे ग्र ग्राउंड आहे. तर तुम्हाला ही माहिती देणार आहे मी की सोळाशे मीटर जी रनिंग आहे ते औरंगाबाद रोड या रोडवर होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जाणून घ्या. तर मित्रांनो, हा फोटो जो तुम्ही पाहत आहे हे ग्राउंड जे आहे बुलढाणा पोलीस कवायत मैदान या ठिकाणावरील हा फोटो आहे. म्हणजेच या ठिकाणी तुमची हाईट चेस्ट हे होणार आहे. त्याकरिता या ठिकाणी सर्व बुलढाणा जिल्ह्यातील मुलं बसलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची हाईट होणार आहे कमसे कम एकशे बासष्ट सेंटीमीटर हाईट पाहिजे आणि कमसे कम शहात्तर सेंटीमीटर न फुगवता आणि त्यापासून पाच सेंटीमीटर जास्त फुगवणे हे आले पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची हाईट आणि चेस्ट होणार आहे. तर पुढे पाहूया की नेमकेच भरतीला गेल्यावर नेमकेच कोणकोणती प्रोसेस होते. चला तर जाऊन घे घेऊया व्हिडिओच्या या माध्यमातून. या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बसवण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट पाहण्यात येतील, जसं की Aadhaar card, PAN card, T C, mark list इत्यादी सर्व जे काही डॉक्युमेंट असतील ते सर्व तुमचे या ठिकाणी चेक करण्यात येतील. झेरॉक्सचा पूर्ण सेट आणि ओरिजिनल सेट पण आपल्याला या ठिकाणी घेऊन जावे लागेल. या ठिकाणी तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन मागण्यात येणार नाही. जेव्हा आपले सिलेक्शन होईल तेव्हाच तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन मागण्यात येईल. तर मित्रांनो, काढ काढून घेणे गरजेचे आहे. आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला रनिंगसाठी तयार करण्यात येत येते या ठिकाणी. जसे की आपल्याला जो आपला जो नंबर असतो रनिंगचा तो नंबर आपल्याला देण्यात येते आणि नंतर रनिंगला पाठवण्यात येते. तर जाणून घ्या रनिंग कोणती राह राहते. आपल्याला चेस्ट नंबर दिल्यानंतर आपल्याला रनिंगसाठी पाठवण्यात येते. तर आपल्याला पोलीस गाडीमध्ये जा. हे बघा मित्रांनो, आता हे सर्व जे मुलं आहेत हे रनिंगसाठी जाणार आहेत आणि रनिंग यांची होणार आहे औरंगाबाद रोड, म्हणजे जयस्तंभ चौक जो आहे त्या चौकापासून आत औरंगाबाद रोडकडे सोळाशे मीटर रनिंग होणार आहे. पूर्ण सोळाशे मीटरचा पट्टा हा राहणार आहे.
सोळाशे मीटर रनिंग पूर्ण झाल्यानंतर हा फोटो काढलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सोळाशे मीटर जर रनिंग काढायची असेल तर तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे रनिंग ही करावी लागेल. म्हणजेच आपला जो स्टॅमिना आहे हा वाचवून न थकता तुम्हाला रनिंग करावी लागेल. जेवढ्या कमी वेळेत जर तुम्ही सोळाशे मीटर पूर्ण कराल तर तुम्हाला नक्कीच हे आउट ऑफ मार्क मिळणार, जसे की वीस मार्क. जसजसे तुम्ही कमी रनिंग करणार, म्हणजे जास्त वेळ जर लावणार रनिंगला, तर तुम्हाला कमी मार्क देण्यात येतील, जसे की अठरा मार्क, सोळा मार्क, चौदा मार्क, बारा मार्क आणि दहा मार्क. दहा मार्क्सपेक्षा जर कमी तुम्हाला गुण मिळाले रनिंगमध्ये तर तुम्ही गोळा फेकण्यासाठी अपात्र ठराल. तर मित्रांनो, कमसे कम रनिंगमध्ये तुम्हाला दहा गुण हे येणे खूप आवश्यक आहे, तरच तुम्हाला गोळा फेकण्यासाठी चान्स दिला जाईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशा प्रकारे आवडली नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद.